या ठिकाणी सर्वप्रथम इथे जमलेले सर्व मान्यवर मंडळी आणि मतदार बंधू भगिनींना सर्वप्रथम मी सहर्ष स्वागत करते. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब तसेच शिवसेना माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, RPI या चारही पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने आज या ठिकाणी बोरी खुर्दगड या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे. आणि ही उमेदवारी खरं बोलायचं झालं तर आपले स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे. आणि माझे सर्व मतदार बंधू भगिनींना एकच विनंती आहे की येत्या 7 तारखेला तुम्ही घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला या तिन्ही उमेदवारांना, जे बोरी गणातील असतील संभाजी शेठ चव्हाण आणि आपल्या खुरद गणातील असतील प्रगतीताई बडे, आम्हा तिन्ही उमेदवारांना तुम्ही भरघोस मताने विजय करावा आणि हा विजय आपला अजितदादा पवार साहेबांना आपली एक भावपूर्ण आदरांजली राहील. आणि इथे बोलते आणि थांबते.